सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर पाहूया आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक 2468 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक 933 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 3800 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 6825 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 536 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6860 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.